एवढं उशीर आल्या एवढं कसं असतं हो कमी करा कमी करा आता ती एक साइड आहे त्याला मागव बघ तू पलीकडून जा पण जा माग मागून जातो भलीकडून जाऊया त्यांच्या

اگے بڑھو ہم تمہارے ساتھ ہم વિકાસ گاڑی کا جے ہو ہم کسا گاڑی کا جے ہو جے پروانے جے جیوا تی mặt phía trong đây mặt phía trong đây mặt phía trong đây mặt phía trong माहिती आहे सर्व जनतेला माहिती आहे की या धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा किल्ला आहे आणि या ठिकाणी लोकप्रिय खासदार दुसऱ्या या ठिकाणी खासदार होणार आहेत हा जिल्हा बाळासाहेबांना मानणारा जिल्हा उद्योजीवर प्रेम करणारा हा जिल्हा आहे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा मागील पाच वर्षामध्ये जो जनसंपर्क होता जे विकासाची कामं होतं या कामाच्या जोरावर जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ओमदादाला विजयी करणार हे आम्हाला शंभर टक्के खात्री होती त्यामुळे आम्ही या ठिकाणी विजयी आण प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून देखील विजय त्यांचा विजय होणार असं बोललं जाते मी सांगतो तुम्हाला की उद्या मतमोजणी आहे मतमोजणीला त्यांचे प्रतिनिधी की तीन राऊंड पर्यंत थांबले तर त्यांना मी बक्षीस जाहीर करतो कारण आम्हाला खात्री आहे की ते तिसऱ्या रा राऊंडच्या पुढे त्या काउंटिंगच्या रूम मध्ये दे थांबणार देखील नाही सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एमडी डी लाईव्ह मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा